नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे स्पेशल ट्रिक. जे विद्यार्थी SSC या एक्झामची तयारी करत असतील, तसेच खास करून Railwayच्या NTPC या एक्झामच्या तयारीसाठी जे विद्यार्थी तयारी करत असतील ना, तर त्यांच्यासाठी स्पेशल ट्रिक आहे. बघा, 46च्या वर्गात मी असं काय ऍड करू की मला 47चा वर्ग भेटेल, 32च्या वर्गात असं काय ऍड करू की मला 33चा वर्ग भेटेल. आता हे ट्रिक समजून घेण्यासाठी ना सरळ सरळ तुम्ही काय करा, 46चा वर्ग करा, मग 47चा वर्ग करा, मग त्या वर्गातून आपसात वजाबाकी करा, मग इथला आन्सर येणार आहे. त्याच्यापेक्षा जर मी इथं डायरेक्ट डायरेक्ट जर असं लिहिलं, फॉर एक्झाम्पल 93, आता तुम्ही म्हणसाल की 93 कुठून आले, तर हीच आपली ट्रिक आहे. आता त्यासाठी ना पहिले बेसिक समजून घ्या. पहा, समजा मी इथं 3चा वर्ग केला आणि या 3च्या वर्गामध्ये मी मग काय ऍड करू की मला काय भेटेल, 4चा वर्ग भेटेल. तर 3चा वर्ग किती येते, 9, 4चा वर्ग किती येते, 16. मग 9 मध्ये काय ऍड केल्यावर 16 भेटतात, ऑब्व्हियसली 7 ऍड केल्यावर 16 भेटतात. आणि 7 काय आहे, तर या 4 आणि 3ची बेरीज आहे. तर एक स्टेटमेंट तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायचं आहे, दोन क्रमवार, क्रमवार म्हणत आहे मी, दोन क्रमवार संख्यांचा जो वर्ग असते त्याच्यातला फरक हा त्या दोन क्रमवार संख्यांच्या बेरजे एवढा असतो. आता हे जे वाक्य आहे ना, एका सेंटेन्समध्ये नाही समजणार तुम्हाला, तुम्ही स्लो मोशनमध्ये हे वाक्य ऐका, व्यवस्थित लिहून घ्यायचा, मग तुम्हाला समजेल. ठीक आहे. आणि तोपर्यंत आता इथं ट्रिक बघा, तुम्हाला काय करायचं, फक्त या दोघांची बेरीज करायची बस. 32 आणि 33 ची बेरीज किती येते, 3 आणि 2 5 आले आणि 3 आणि 3 6 आले. म्हणजे 32च्या वर्गात मी 65 ऍड केले तर 33चा वर्ग भेटते, 46च्या वर्गात 93 ऍड केले तर 47चा वर्ग भेटते. ठीक आहे. आणि अशाच ट्रिकने तुम्हाला हा क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे. याचा आन्सर मला कमेंटमध्ये सांगा. हा क्वेश्चन आहे आणि अशाच प्रकारच्या ट्रिकसाठी मला फॉलो करायला विसरू नका. SSC exam असो, NTPC exam असो, MPSC exam असो किंवा पोलीस भरतीची एक्झाम असो, कोणत्याही टॉपिकसाठी तुम्हाला काही अडचण असल्यास DM मध्ये कळवा, मी तुमची अडचण नक्कीच सॉल्व्ह करेन.